मिरज शहरामध्ये भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ काढण्यात आलेल्या तिरंगा रॅली मिरजेमधील शिवतीर्थावरून शिवरायांना अभिवादन करून निवृत्त सैनिकांच्या उपस्थितीत ही रॅली काढण्यात आली. या रॅलीला मिरजकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस ज्येष्ठ माजी सैनिकांच्या हस्ते पुष्पहार आणि पुष्पहार अर्पण करून व ऑपरेशन सिंदूरमध्ये हौतात्म्य पत्करलेल्या जवानांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून तिरंगा यात्रेची सुरुवात करण्यात आली. तिरंगा यात्रेत देशासाठी सीमेवर लढलेले माजी सैनिक, शहरातील विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशभक्तीपर गीते वाजवीत भारतमातेच्या तैलचित्राचे यामध्ये एक रथ होता. एन सी सीच्या गणवेशातील विद्यार्थी विद्यार्थिनी यामध्ये सहभागी झालेले होते. त्याचबरोबर माजी सैनिक या सर्वांनी हाती तिरंगा घेतलेल्या शेकडो राष्ट्रप्रेमी नागरिक अशी भव्य तिरंगा रॅली छत्रपती शिवाजी चौक येथून गणेश तलाव, सराफकट्टा, लक्ष्मी मार्गे, किसान चौक मार्गे शहर पोलीस ठाण्यासमोर आली. येथे तिरंगा यात्रेचा समारोप करण्यात आला.
सिंदूर की सन्मान में भारत मैदान में जे सिंदूर ऑपरेशन पाकिस्तानाबरोबर राबवलं गेलं, त्यामध्ये मोठा विजय भारताने मिळवला. ज्यांनी आमच्या माता बहिणीचं कुंकू पुसलं, सिंदूर पुसलं, ते सिंदूर ऑपरेशन सक्सेस झालं. त्याबद्दल आम्ही मिरज शहरामध्ये सर्व राष्ट्रप्रेमी लोकांच्या समवेत एक आम्ही तिरंगा रॅली इथं काढली. त्या तिरंगा रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं माजी सैनिक असतील, एन सी सीवाले असतील, अकॅडमीचे लोक असतील, कार्यकर्ते असतील, महिला असतील, अशा मोठ्या संख्येनं इथं सगळे उपस्थित राहिले. ही रॅली मोठ्या ताकदीनं निघाली आणि राष्ट्रप्रेम दाखवून द्यायचं निश्चित मिरजकरांनी तो प्रयत्न केला. आणि निश्चितच ह्या दृष्टिकोनातून आज आपणाला पाकिस्तानला हे सांगायचं आहे की पाकिस्तान आता जर आता जर वर मान काढली तर आपण घरात घुसून मारू, ह्या दृष्टिकोनातून आज मोदी साहेबांनी त्यांना इशारा दिला आहे आणि सर्व जनताही त्यांना इशारा देते आहे. त्या पद्धतीनं पाकिस्ताननं आता नमतं घेऊन व्यवस्थित करून पण अतिरेकी यांचा नष्टवा त्यांनी करावा, आपणही करावा आणि हा जगाला लागलेली ही कीड वाळवी ही नष्ट करावी, जेणेकरून जग सुख शांतीनं नांदेल ह्या दृष्टिकोनात सर्व प्रयत्न करावा. आमचा आमचा विरोध अतिरेक्यांच्या बरोबर आहे, पाकिस्तानच्या बरोबर नाही, पण पाकिस्तान त्याला सहकार्य करतो म्हणून पाकिस्तान विरोधकात आहे. म्हणून पाकिस्तानलाही आमचं आव्हान आहे की हे अतिरेकी ताबडतोब आपण थांबवा आणि त्यांचा बंदोबस्त करा, नाहीतर आम्हाला तो बंदोबस्त करावा लागेल. ह्या दृष्टिकोनातून मोदी साहेबांनी त्यांना इशारा दिलेला आहे. आम्ही सर्व जनता ह्या सैनिकांच्या, जे लढले सैनिक त्यांच्या पाठीशी आहे, देशाच्या पाठीशी आहे, मोदी साहेबांच्या पाठीशी आहे आणि निश्चितच जे शहीद आमचे ह्या युद्धामध्ये शहीद झाले त्यांना सर्वांनी मिळून आम्ही श्रद्धांजली वाहिलेली आहे. एवढंच मी आपल्याला सांगतो. भारत माता की जय.